हम्म, तुम्हा सगळ्याला राम राम मंडळी. हॉटेल भाग्यश्रीवाल्यानं फॉर्च्युनर घेतली, त्याबद्दल हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाचं मनापासून अभिनंदन करतो मी. अं, खरं तर मलाही आनंद झाला आहे का हॉटेल भाग्यश्रीचा मालक गरीब घरातून आला आहे, पण अं, मेहनतीच्या जोरावर बुवानं फॉर्च्युनर काढलेली आहे. काय सोपान? पण अं, दुर्दैव या गोष्टीचं वाटतं का त्या दिवशीपासून अं, फेसबुकवर व्हॉट्सअपवर मी काही मीम पाहिलो, काही लेख वाचलो, त्याच्यावर ते म्हणाले तर का हॉटेल भाग्यश्रीवाला तुमच्या शिक्षणावर भळभळ मुतलाय, तुमच्या शिक्षणाला काय अर्थ राहिला? म्हणजे काहीच न शिकून हॉटेल भाग्यश्रीवाल्यानं फक्त हॉटेलच्या जोरावर फॉर्च्युनर काढलेली आहे आणि तर उच्च शिक्षण घेऊन अ, नोकरी करून साधी वॅगनार घेणं होणे माणसाला.
कोणाकोणाला तर स्प्लेंडर बी होईना तात्या.
त्यामुळं आपल्या गावातले काही जे पोरं आहेत ते म्हणाले तर का बा आता आम्ही शिक्षण सोडून देतो आणि हॉटेल भाग्यश्रीवाल्यासारखं एखादं हॉटेल टाकतो आणि डायरेक्ट फॉर्च्युनर काढतो म्हणाले तर. पण मला असं वाटतं की हे चुकीचं आहे. म्हणजे शिक्षणाला आपण प्राधान्य दिलं पाहिजे, महत्त्व दिलं पाहिजे. म्हणजे कोणी बिझनेसमॅन कितीही मोठा झाला तरी शिक्षण महत्त्वाचं असतेच. आणि त्या संदर्भात आपले हॉटेल व्यावसायिक सोपानराव आघाव इथं आलेले आहेत. आपण सोपानला विचारू का नेमकं हॉटेल टाकावं का शिक्षण घ्यावं? तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल का जिंतूर हिंगोली रोडवर सोपानचं हॉटेल आहे मटणाचं. तर अं, सोपानला विचारूयात की बा हॉटेलचा एकंदरीत त्याचा अनुभव कसा आहे. काय सोपान? आपल्या गावचे बरेच जण सोपानच्या हॉटेलवर फुकटात जाऊन खातात फुकटे. <laughs> पण सोपान दिलदार मनाचा माणूस आहे, अं, खास माणूस आहे आपला सोपान. सोपान, पुढचं तू बोल आता.
धन्यवाद तात्या, धन्यवाद. तर मंडळी राम राम. तर मंडळी तुम्हाला तर माहिती आहे का हिंगोली औंढा रोडवर सगळ्यात जास्त चालणारं हॉटेल आपले. खरं तर मला पहिल्यापासून हॉटेल टाकायचं नव्हतं तात्या. तुम्हाला सांगतो, मला एम पी एस सी करायची होती आणि पुण्याला जाऊन एम पी एस सीचे क्लास लावा असं मला वाटू लागलं. म्या म्हणजे पैसा गिसा सगळा जमवून ठेवला होता, पण फाटकं जीवन्या म्हणजे jivan aghav मला म्हणे की एम पी एस सीचे क्लास लावून काही मतलब नाही म्हणे. आणि काळा मोन्या बी मला म्हणलं होतं का दा म्हणे तू या अभ्यासात तेवढा हुशार नाही म्हणे, एम पी एस सी काही करू नको, एम पी एस सीच्या नादी जर लागशील म्हणे तर सात आठ वर्ष तू हे बरबाद होतील म्हणे आणि हातात काहीच नाही येणार. मग म्या बी विचार केला, म्या म्हणलं माझ्या काळ्या मोन्याचं बरोबर आहे, पुन्हा जर समजा काही हातात आलं नाही आणि सात आठ वर्ष गेले तर बये गेली आणि बैची वाकळे गेली व्हायचं.
काळं मौन्या कवा खरं सांगते, खोटं कवा सांगत नाही ते. <laughs>
मग मी विचार करू लागलो का काय करावं काय करावं. तर काळा मोन्या मला म्हणे की दा तू भाजी चांगली करतो म्हणे, स्वयंपाक चांगला करतो म्हणे, नॉनव्हेज चिकन गिकन मस्त करतो म्हणे तू, तर हॉटेल टाकून पाय. पण हॉटेल लाईनमध्ये आमच्या घरातलं आधी कोणीच नव्हतं आणि पहिल्यांदाच हॉटेल लाईनमध्ये उतरायचं, मग जरा धाकधूक धाकधूक मला होऊ लागली का कसं करावं, कुठं टाकावं, काय करावं. तर आधी जागा भाड्यानं घेतली, हॉटेल टाकून पाहिलं, चाललं. मग तीच जागा आता विकत घेतलेली आहे आणि बऱ्यापैकी चालायलं हॉटेल. पण भाग्यश्रीवाल्यांची काही फॉर्च्युनर घेतलेली आहे, तेव्हापासून पोरायला असं वाटायला का हॉटेल लाईन लय सोपी आहे, तर सोपी बी नसती, मेहनत करणं लागती. आता मी स्वतः भाज्या हाणत असतो, मटण गिटन रस्सा गिस्सा सगळं मी जातीनं करत असतो, ते मला येतं आहे म्हणून जमतं आहे. पण तेवढा बी पैसा हॉटेल लाईनमध्ये आहे असं मला वा वाटत नाही. म्हणजे चढ उतार प्रत्येक धंद्यामध्ये असतेतच. आता भाग्यश्रीवाल्याचं चाललं म्हणजे तुमचं बी चलल असं सांगता येत नाही. आता तुम्ही जर माझ्याकडे पाहसाल तर मी आठ वर्षापासून हॉटेल चालवतो, पण फॉर्च्युनर घ्यायची आपली अजून बी लायकी नाही. अजून बी आपल्याकडं सेकंड हँड स्विफ्ट डिझायर घेतली होती तीच आहे. आणि काहून तर मालटाल आणायला लागती म्हणून, नाही तर ती बी घेतली नसती. किंवा पावसा पाण्याची कार बरी असती म्हणून कार घेतलेली आहे, नाही तर एवढ्या दिवस तर आपल्याकडं प्लॅटिनाच होती. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं का फक्त हॉटेल भाग्यश्रीवाल्यांना फॉर्च्युनर घेतली म्हणून मला बी फॉर्च्युनर घ्यायची म्हणून हॉटेल लाईनमध्ये यायचं म्हणून जर येत असाल तर तुमचं काही खरं नाही. मेहनत करण्याची तयारी पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधी शिक्षणाला प्राधान्य द्या. तुमचं शिकून नोकरी गिवकरी करण्याकडे जरा भर द्या. म्हणजे फक्त हॉटेल टाकून तुम्हाला जर वाटत असेल का शिक्षणाची काही गरज नाही तर तसं नसते. आता माझ्याकडे पाहसाल तर मग बी डिग्रीपर्यंतचं शिक्षण झालेलं आहे, पण मी तेवढा अभ्यासात हुशार नव्हतो. मला हॉटेल लाईनमध्ये जास्त इंटरेस्ट वाटला म्हणून मी इकडं आलो. पण हॉटेल चालवायचं म्हणजे बी लय परेशानी असते, ते काही सोपं काम नाही, ते वाटतंय तेवढं नाही का.
सोपं तर काहीच नाही रे. हा.
आता तुम्हाला खोटं नाही सांगत, काही काही दिवस तर असे जातात का इजूमोर गेली विचारा काय इजू, त्याला विचारा तुम्ही ते असते का बाबा, किंवा मग आपल्या प्रसादला विचारा का एक थाळी बी जात नाही, पण ते मग सगळं उरावर बसते, पण ते सहन करणं लागते आपल्याला, तेवढी सहन करण्याची ताकद बी लागते माणसात नाही का. नुसतंच हायन चालले असं म्हणून नाही जमत, चढ उतार येतच असते. बाकी अजून बी लय अडचणी असतात. मागच्या बारच्यांना काही पोरं दारू पिऊन आलते, ते ना धिंगाणा केलता, वेटर संग भांडणं केलते, तुम्ही होते म्हणून जमलं तात्या, नाही तर अवघड झालं तात्या. धन्यवाद बरं का तात्या.
काय माहिती सोपान तू बी रे, आपल्या माणसाला धन्यवाद नसतेत म्हणायचे रे. तू इतकं मेहनतीनं कष्टानं हॉटेल चालवायला, गावाचं नाव समोर न्यायला, मेहनत करायला, हा आता आपल्या माणसाला सपोर्ट नाही करायचा तर कोणाला करायचा सांग बरं मग. आणि तू बी मायाकून कवा बाबा पैसे घेत नाहीस. मी जेवायला आल्यावर मुद्दाम चार पाच पीस मटणाचे जास्त टाकतो माझ्या थाळीमध्ये नाही का.
तात्या
हे चालायचंच रे, पण सांगायचं तात्पर्य एवढं.
तुमच्या आशीर्वादानं हॉटेल चालू आहे तात्या, तुमच्यासाठी तेवढं तर करू शकतो मी नाही का. पण मला या गोष्टीचं आश्चर्य वाटतंय का तुम्ही प्रत्येक बारच्यान पैसा देऊन जाता.
काय बापा. बरं कोणाला काही विचारायचं का?
हा तात्या, मला विचारायचं, मी कळमनुरीची आहे. हां हां तर मला असं विचारायचं आहे की मोह पोरगं म्हणाले का माय मी शिकत नाही, मला हॉटेल टाकून दे. तर हॉटेल टाकून द्यावं त्याला का शिकवू द्यावं, म्हणजे कसं करावं मला काही कळेना झालं त्याचं नेमकं आता.
मी आधी म्हणलो का शिक्षणाकडे आधी लक्ष द्या, आधी त्याचं शिक्षण कंप्लीट करा. शिक्षणात जर समजा त्याचं काही झालं नाही तर मग तुम्हाला माहीतच की हॉटेल फिटेल, मग हे नंतरचे पर्याय झाले. पण शिक्षण बंद करून हॉटेल टाकणं म्हणजे माझ्या अवघडच वाटेल मला.
तर मी सगळ्याला पुन्हा एकदा सांगतो का जास्त अवघडात जाऊ नका. आधी सगळे लेकरायला शिकू द्या. शिक्षणाच्या बाद जर त्याला वाटलं की आपलं शिक्षणात काही होणार नाही तर नंतर तुम्हाला व्यवसायाचा पर्याय कवा बी राहते. आणि जाता जाता तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो का सोपानच्या हॉटेलवर नेमकी गर्दी किती असते, तुम्ही पहा फक्त, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. अय पिंट्या, ती लाव रे व्हिडिओ. अरे द्यायला मी तुला व्हिडिओ लावते टी व्हीवर सगळ्याला. आणि लाईट बंद कर.
लाईट बंद कर रे पिंट्या. माय ज्या या पिंट्याला काही सांगितलेलं कळत नाही. पिंट्या उठकी.
या टीव्हीवर लावायचा काय व्हिडिओ तात्या? या टीव्हीवर लावायचा.
हे पिंट्या, लाईट बंद कर आणि व्हिडिओ लाव पटकन. सोपन पाय व्हिडिओ पाय तू फक्त. हे दिप्या, आमचे चेहरे दाखवायला काय अंधारात? टीव्ही दाखव टीव्ही. अरे तिकडे फिरो कॅमेरा. माय जे काय ताप झाला बापा, तुम्हाला सांगितलेलं कळलं की रे. हे पा ढीग कशी आहे गर्दी. हां, ड्रोननं काढला व्हिडिओ, ड्रोननं. जिंतूरचे फोटोग्राफर आहेत का ते रवी मस्के, किरण मस्के, ते जे ड्रोननं काढलाय. कशी आहे गर्दी, लाईनीच लाईनी येतात नुसत्या गाड्याच. हां, याला म्हणतात गर्दी आणि याला म्हणतात धंदा. आणि जाता जाता फक्त एवढंच सांगाल का, शिक्षणाचं झाड तुमच्या असू द्या हो अंगणात, शिक्षणाचं झाड तुमच्या असू द्या हो अंगणात, नाहीतर अडाणीपणाचा खुट्टा घुसल तुमच्या. समझने वालों को इशारा काफी है आणि गई तो दुनिया वालों को तात्या भी बाकी है. जय हिंद, जय महाराष्ट्र.